नेत्यांच्याबद्दल मी फार काही वेगळं सांगण्याची गरज नाही, कारण ते आपल्या शेजारी आहेत आणि आपल्या शेजारी असल्यामुळं त्यांच्याबद्दलची सगळी माहिती आपल्या सगळ्यांकडे आहे. आपल्या परिसरातली बरीचशी लोक हे एक दोन दिवसाला का होईना, पारनेर असेल, सुपा असेल, या भागात गेल्याच्या नंतर कुठलीही अडचण निर्माण झाली तर त्या ठिकाणी हक्कानी नेत्यांना सांगते आणि हक्कानी प्रश्न सोडून घेण्यासाठी त्या ठिकाणी तत्पर राहते. आपल्या परिसरातल्या प्रत्येक माणसाचा कोणत्या ना कोणत्या माध्यमातून नेत्यांशी संबंध आलाय, संपर्क आलाय आणि एक आपल्या हक्काचा माणूस जर त्या ठिकाणी लोकसभेत असेल, लोकसभेत जर आपल्या हक्काचा माणूस जर त्या ठिकाणी गेला तर कुठलेही आपले महत्वाचे जे काही देशव्यापी जे प्रश्न आहेत ते प्रश्न सोडवण्यासाठी आपला हक्काचा माणूस तिथं असला पाहिजे. आणि म्हणून खऱ्या अर्थानं आपले शेजारी एक तत्पर कुठलाही विषय असला तर तत्परतेने आपल्याला नेहमी मदत करणारे लंके साहेबांना आपल्याला उद्याच्या काळात त्या ठिकाणी खासदारकीच्या निवडणुकीत भरघोस मत देऊन त्यांना त्या ठिकाणी खासदार म्हणून आपल्याला दिल्लीला पाठवायचे. आज वेगवेगळे खूप सगळे प्रश्न आहेत. माझ्या आधी बोलत असणाऱ्या प्रत्येक माणसाने त्या प्रश्नाचा उहापोह केलेला आहे, त्यामुळे मी त्या बाकीच्या जास्त कुठल्याही प्रश्नांकडे न जाता त्या ठिकाणी आपले स्थानिकचे जे काही महत्वाचे प्रश्न आहेत त्या प्रश्नांवर नेते बोलत असताना खऱ्या अर्थानं आमच्या या परिसरामध्ये जर आमच्या सगळ्यांसाठी महत्वाचा जर कोणता प्रश्न असेल तर तो आमचा विसापूरच्या पाण्याचा प्रश्न आहे. आणि म्हणून यावेळेस मला वाटतं धनु सरपंच तळ जवळजवळ 50-80% सचिनराव भरलेले आहे ना, म्हणजे गाळाने हो, गाळाने भरलंय ना. नेते तुम्हाला सांगतो, दोन मोड म्हणजे कालवा सल्लागार समितीच्या बैठकीमध्ये ज्यावेळेस खऱ्या अर्थानं विसापूरला पाणी सोडण्याच्या संदर्भात चर्चा व्हायला पाहिजे होती, सबंध श्रीगोंदा तालुक्यामध्ये ज्यावेळेस कुकडीचं पाणी येणार होतं, पाणी आल्याच्या नंतर आपलं जे काही क्षेत्र आहे या क्षेत्राच्या तुलनेत जे काही दिवस विसापूरच्या वाटेवर यायला पाहिजे होते, म्हणजे श्रीगोंद्याच्या वाटेवर यायला पाहिजे होते, त्यामध्ये टिळकजी आपण हिरडगाव पासून पाहिलं तर प्रत्येक ठिकाणी पाण्याच्या बाबतीत सगळा प्रॉब्लेम त्या ठिकाणी करून ठेवला. एक पोस्ट फिरायची की म्हणजे 2 दिवस विसापूरसाठी त्या ठिकाणी पाण्याची तरतूद केलेली आहे. नेते 5 दिवस पाणी आलं, त्याच्यातलं 3 दिवस कॅनेल चालू होता, नंतरचे 2 दिवस कॅनल बंद झालेलं, ते आठवणीचं पाणी आलं. आठवणीचं पाणी असताना सुद्धा विसापूरचं गेट उघडलं नाही. म्हणजे एवढं तर एक उदार मत या खरं तर भारतीय जनता पार्टीच्या नेत्यांनी या ठिकाणी दाखवलं. खरं तर तालुक्याचे आमदार भाजपचे आहेत, खासदार बी भाजपचे आहेत, राज्यात सरकार पण भाजपचं आहे, केंद्रात सरकार पण भाजपचं आहे निवासराव, आणि मग वरपासून खालपर्यंत या ठिकाणी भारतीय जनता पार्टीचं सरकार असताना सुद्धा त्या ठिकाणी आपल्याला जर पाणी मिळत नसेल, मग आणखी दुसऱ्या एखाद्या देशाचं सरकार भाजपचं आल्यावर आपल्याला पाणी मिळणार आहे का? त्या सगळ्या गोष्टीचा विचार खऱ्या अर्थानं आपल्याला त्या ठिकाणी करावा लागेल. नेहमी आपण सगळेजण वेगवेगळ्या प्रकारे आंदोलन करायचो, गेटवर जायचो, गेटवर करायचो, वेगवेगळे आंदोलन त्या ठिकाणी केल्याच्या नंतर विद्यमान आमदार आपल्याला सांगायचे की ह्यांनी आंदोलन केलं म्हणून त्या ठिकाणी पाणी आपला सुटलं नाही. म्हणून यावेळेस म्हणलं परत ते तसंच म्हणतील, म्हणून आम्ही सगळेजण वाट बघत होतो. आणि बऱ्याचशा लेटर पत्र पण फिरायचे व्हॉट्सअपला की आता तरतूद झाली, हे झाली. म्हटलं आता जर आपण आंदोलन करायचो तर त्यांना तेच परत सापडल, म्हणून त्यांच्या सोयीने होऊन द्यावं ह्याची वाट आम्ही सर्वजण बघत होतो. पण कुठल्याही प्रकारचं एक थेंबभर पाणी सुद्धा विसापूरमध्ये त्यांना घेता आलं नाही. संबंध श्रीगोंद्यामध्ये सगळीकडे आपण गेल्या आज तिसरा दिवस आहे, तिन्ही दिवस फिरत असताना प्रत्येक ठिकाणी माणसांनी पाण्याच्या संदर्भातच भूमिका मांडलेली आहे. आणि म्हणून खऱ्या अर्थानं उद्या तुम्ही आमचा एखादा दावा कमी केला तरी चालेल, आमच्या एखादं नेते लग्न कमी केलं तरी चालेल, पण आपल्याला सगळ्यात महत्वाचं जर आपल्याला मोठं काम या ठिकाणी जर जास्तीचं करावं लागणार आहे तर ते फक्त कुकडीच्या घोडच्या पाण्याच्या संदर्भात त्या ठिकाणी काम करावं लागणार आहे. म्हणून ह्या विषयामध्ये आपल्याला त्या ठिकाणी नेते लक्ष घालावं लागेल. कारण नेहमी आम्ही पाहतो की पाणी खाली जातं आणि नंतर तळ्यात अगदी 2 दिवस 1.5 दिवस पाणी घेतलं जातं आणि मग बरंचसं पाणी परत खाली रोटेशन काढायचं असतं. इथं उचल पाण्याच्या सुद्धा आमच्या विसापूरच्या कडेच्या सगळ्या गावांचं उचल पाणी अगदी सुरेगाव घोटेवाडीपर्यंत आमच्या शेतकऱ्यांनी लांब लांब पाईपलाईनी नेलेले आहेत. मुंगसगावला सुद्धा नेते रेल्वे क्रॉसिंग करायला सुद्धा एवढा त्रास होतो. एवढं सगळं करून लोकांनी पाईपलाईन केलेलं आहे. पण आज जर पाणी नसेल तर मोठी समस्येला आमच्या सगळ्या शेतकऱ्यांना सामोरं जावं लागणार आहे. आणि म्हणून दोन्हींचा खालच्याचाही
कुठला आहे? पारनेरचा हंग्याचा आहे. माझ्याकडे लय तर 10 मिनिटात तुम्ही माझ्याकडे पोहोचू शकता. मला अडचण सांगू, इथं बसताना मी प्रत्येक माणूस ना माणूस ओळखीतो, नावाने ओळखीतो, बरोबर आहे का नाही? कारण छोट्या पोरापासून तर ज्येष्ठांपर्यंत, की बाबा तर लवकर लक्ष नव्हतं त्यांना सुद्धा आवाज दिला, ऐका ध्यान म्हणलं, ऐका नाही. तर सगळ्यांना आपण शेवट आपण एकदम बऱ्याच दिवसापासून एकमेकाच्या सहवासात राहणारे माणसं आहे. त्यामुळे तुमच्या घरातला उमेदवार असल्यासारखे तुम्ही प्रत्येकाने या निवडणुकीला सामोरं जाणं गरजेचं आहे. मागच्या 15 दिवसापूर्वी मी उटखलगावला मिटिंग घेतली, त्यावेळेस उटखलगावकरांनी सांगितलं गावातून तर आम्ही मताधिक्य देणारच, पण आमच्या आजूबाजूच्या जे जे संबंधित लोक आहेत, नात्यागोत्यातले लोक आहेत, त्यांना सुद्धा आम्ही मतदान करण्यास भाग पाडू हे त्यांनी त्या ठिकाणी सांगितलेलं आहे. वास्तविक पाहता निवडणुकीच्या काळात फक्त निवडणुकीसाठी येणारे हे लोक आहेत, तर आम्ही नेहमी तुमच्या सुखादुखात एकमेकाशी आपण सहवासात राहणारे माणसं आहे.
ज्यांना आपण 5 वर्षापूर्वी खासदार म्हणून निवडून दिले, ते माझ्या माहितीनुसार सर 5 वर्ष आलेच नसतील का? विसापूरला आलते का? आले नाही, त्यांना घेणं देणं नाही काय. ते आता निवडणुकीला लोक माझ्यामुळे डाळ आणि साखर वाटली आणि आता काहीतरी जेवण ठेवलं, तर आमरस बिमरस काहीतरी ठेवलाय आता. ते निवडणूक आल्यानंतर त्यांना लोकांच्या आठवणी होतात. आता राहुल दादांनी सांगितलं पाण्याच्या प्रश्नाच्या बाबत तुम्ही काय काळजी करू नका, एकदा माझ्या विश्वास ठेवा. विसापूरचा तो जो प्रश्न आहे तोच माझा प्रश्न आहे ना. विसापूरची अडचण काय आहे, परिसरातली अडचण काय आहे, मला सांगायची गरज नाही, माहितीची गरज नाही, मला ते सगळं माहिती पूर्णपणे. विसापूर त्यामुळे विसापूर धरणातून पाणी जाणार नाही याची खबरदारी मी घेतो, काय काळजी करू नका. म्हणजे आतापर्यंत जे अन्याय झाला असेल ना, कारण कालवा सल्लागार समितीच्या मिटिंगला तुमचे महाशय कधी हजरच नव्हते, तुमचा खासदार तुम्ही 5 वर्षात बघितला नाही, म्हणून थोडाफार अन्याय जे झाला असेल पाण्याच्या बाबतीत. जर तुम्हाला पाणी देऊ शकलं तर तुमच्या अडचणी दूर होणार आहे. हा, पाणी मेन आहे, तर काय काळजी करू नका. ज्याच्यात पाणीच नाही तो काय पाणी देणार? आमच्यात पाणी आहे ना, पाणी दिसतं ना, पाणी दिसतं म्हणून तर लोकसभा निवडणूक लढू राहिलोय ना.
मेडिकलचं डोनेशन कुठं जात?
हा
एक एक कोट रुपये डोनेशन मेडिकल, पैसे कुठं जात?
हा डोनेशन सगळ्यांना माहिती आहे की कोटी रुपये डोनेशन. आता यांनी सांगितलं यांच्याकडे काय 100 एकर जमीन कधी घेतली TLP या प्रकरणात. मी तर लहानपणापासून तेच ऐकतोय. जाऊ दे, आता त्यांना आहे ना अभिनय तो कभी नाही. हा, आता यांना पाठवायची संधी आलेली. एवढ्या आतापर्यंतच्या इतिहासात एवढे वाघोरीत कधी सापडलेले नाही ते, आता एवढी वाघोरीत सापडलेले. त्याच्यामुळं आता इतका जोर लावा ना तर हे कायमचं दुखणं गेलं पाहिजे. ज्याला ज्याच्या त्याच्या पद्धतीने राजकारण करून दे ना, राष्ट्रवादीला राष्ट्रवादीच्या पद्धतीने, काँग्रेसला, शिवसेनेला, भाजपला, पण हे सगळीकडे टांग टाकायची याला सवय लागलेली. आणि यांनी प्रत्येक तालुक्यात ना काय डफड्यावाले ठेवलेली, हा ते त्यांना तेवढा मोठ्यापणा आहे. हा, इथं पण दोन आहे ना, इथं पण दोन आहे. हा, आता त्या डफड्यावाल्यांना एक की सांगा, तुमचा फोन तरी उचले जात का म्हणून सांगा, फोन तरी उचले जात का म्हणून सांगा. सगळ्यात महत्वाचं हे काही नाही, तुमच्या कधी सुखात नाही दुःखात नाही. आता मी यायला लागलो म्हणून ते आले, मी काहीतरी येऊन गेलो त्या दिवशी म्हणून काहीतरी दुसऱ्या का तिसऱ्या दिवशी आले ते. म्हणजे माझा दौरा फॉलो करतात ते बरोबर. मी जिथं जिथं जाईल ना तिकडे जातात ते. अरे पण तुम्ही हा हा वेळ निघून गेलेली आहे.
माग माग हिंडायला लागलेत आपले, माग माग हिंडायला लागलेत आपले.
आता त्यांना सांगा, आमचं आतापर्यंत ठीक आहे, तुमचं लय धुणं धुतलं आम्ही, आता आमच्या घरातला माणूस उभा आहे, आमच्या कुटुंबातला आहे, आता आम्हाला आमच्या माणसासाठी करणं अपेक्षित आहे, हे स्पष्टपणे सांगा एकदा. आणि 13 तारखेला आपलं तुतारी अशी वाजली पाहिजे की डायरेक्ट त्याचा आवाज दिल्लीपर्यंत गेला पाहिजे. आपलं चिन्ह आहे तुतारी, तुतारी.
चिन्ह घराघरापर्यंत पोहोचलं पाहिजे ना. 50% महिला मतदार आहे सरपंच, 50% महिला मतदार आहे, तर महिलांपर्यंत आपलं सगळ्यात महत्त्वाचं चिन्ह गेलं पाहिजे. आज पण आम्ही काही गावात फिरतो आणि विचारलं ना अचानक त्या महिलांना चिन्ह सांगता येत नाही. सकाळी आपल्या श्रीगोंद्यात काही पुण्याचे पोरं आपले प्रचार करीत होते, ते राष्ट्रवादी म्हणले होते, म्हणले घड्याळ का, काय म्हणले घड्याळ का. अजून लोकांना चिन्ह आपलं पोहोचणं गरजेचं आहे. आणि दुसरं पण तुम्हाला एक सांगतो, पुढल्या पंचवार्षिकला उत्तर जो भाग आहे ना आपला लोकसभा मतदारसंघ, ते ओपन होणार आहे. म्हणजे ज्यांना तुम्ही 19ला निवडून दिलं 5 वर्ष तर आलेच नाही, कारण त्यांना माहित होतं 5 वर्षांनी परत 24ला मतं मागायला जायचे तुमच्याकडे. पण आता जर निवडून आले तर त्यांना हे माहिती आहे पुढल्या 5 वर्षाला मतच मागायला यायचं नाही इथं, ते उत्तरेतच जाणार आहे. त्यामुळं पुढल्या 5 वर्षाला उत्तरेत जाण्यापेक्षा आत्ताच उत्तरेत त्यांना पाठवून देणं अपेक्षित आहे आपल्याला. मला तिकडून बऱ्याच जणांचे फोन येतात, आमचं पार्सल पाठवून द्या एकदा तुम्ही. म्हणून आता ती तयारी केलेली आहे आणि 13 तारखेला बराबर डिस्पॅच करतो आम्ही.
साहेब, या रांजणगाव एरियात जमीन घेतली होती, तेलबिया प्रकल्प गडाख साहेबांनी पाडलं होतं ना, ते सांगा ना लोकांना.
तेच तेच सांगितलं त्या रांजणगावला. त्यामुळे सगळ्यांनी आपलं चिन्ह लक्षात ठेवा.
तेलबिया प्रकल्प.
आणि विसापूर आणि विसापूर परिसरातले मुंगसगावचे काही लोक आहे, विसापूरचे काही उखलगावचे, अजून चांबुर्डीचे लोक आहे, सारोळा सोमवंशीचे लोक आहे, सारोळ्याचे, कोरेगावांचे लोक आहे, हे सगळे आपल्या सर्कलमधले लोक आहेत राव. म्हणजे तुमच्या गावातला माणूस खासदारकीला उभा राहिल्यासारखी परिस्थिती बरं का.
हा.
एवढं माझं तुमच्याशी सगळ्यांशी नातं आहे, एवढं आपलं एक एकोप्याचं नातं आहे. त्यामुळे सगळ्यांनी तयारीला लागा ही विनंती करतो.